सुप्रभात श्रोते हो, आकाशवाणीच्या यशोमार्ग या विशेष कार्यक्रमात मी योगीराज तुमचं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, पर्यटन हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? हिरवीगार निसर्गरम्य ठिकाणं, ऐतिहासिक किल्ले, समुद्रकिनारे किंवा थंड हवेची ठिकाणं. पण आज आपण पर्यटनाच्या एका अशा आगळ्या वेगळ्या आणि तितक्याच रोमांचक प्रकाराबद्दल बोलणार आहोत, जो आपल्याला या पृथ्वीच्या पलीकडे घेऊन जातो. होय, मी बोलतोय खगोल पर्यटनाविषयी. गेल्या काही वर्षात आपण खगोल पर्यटन हा शब्द ऐकतोय. नेमकं काय आहे खगोल पर्यटन आणि ते का करावं, यासाठी कुठं जावं लागतं, यातून करिअरच्या संधी आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये घेणार आहोत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या आणि माझ्या देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत खगोल अभ्यासक प्राध्यापक बाबासाहेब सुतार सर. त्यांचं आपल्या स्टुडिओत खूप खूप स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. खगोल पर्यटन अर्थात ॲस्ट्रो टुरिझम ही संकल्पना नेमकी काय आहे? आम्ही नेहमी स्टार गेझिंग याबद्दल ऐकतो, ही याच्यापेक्षा वेगळी आहे का?
नमस्कार. सर्वप्रथम आकाशवाणीवर बोलावल्याबद्दल आणि या अनोख्या विषयावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचा आणि सर्व श्रोत्यांचा आभारी आहे. प्रश्न खूप छान आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर खगोल पर्यटन म्हणजे रात्रीच्या निरभ्र आकाशाचा, त्यातील अद्भुत खगोलीय घटनांचा आणि विश्वाच्या सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी केलेला किंबहुना जाणून बुजून केलेला प्रवास असं म्हणता येईल. हे केवळ स्टार गेझिंग, स्काय गेझिंग किंवा नुसते तारे पाहण्यापुरतं मर्यादित नाही. यात अनेक गोष्टी येतात. उदाहरणार्थ, शहराच्या लखलखाटापासून म्हणजेच प्रकाश प्रदूषणापासून दूर एखाद्या अंधाऱ्या ठिकाणी प्रथम जाणं, जिथे आपली आकाशगंगा किंवा जिला आपण मिल्की वे म्हणतो नुसत्या डोळ्यांनी एखाद्या पांढऱ्या शुभ्र नदीसारखी दिसते, तो अनुभव घेणं, दुर्बिणीतून शनीची कडी, गुरुचे चंद्र किंवा अगदी चंद्रावरचे खड्डेसुद्धा पाहणं, एखादी विशिष्ट खगोलीय घटना जसं की सूर्यग्रहण, चंद्रग्रहण किंवा नियमित असणारे उल्कावर्षाव पाहण्यासाठी नियोजनबद्ध प्रवास करणं, या अशा सगळ्या गोष्टींना आपण खगोल पर्यटन म्हणू शकतो. स्टार गेझिंग हा एक छंद असू शकतो जो तुम्ही तुमच्या गच्चीवरूनही करू शकता, पण खगोल पर्यटन हा एक अनुभव आहे ज्यासाठी तुम्हाला एखाद्या विशिष्ट स्थळाची निवड करावी लागते. तिथे प्रवास करताना आणि रात्रीच्या आकाशाखाली काही काळ व्यतीत करताना या विज्ञानाच्या आणि निसर्गाच्या अद्भुततेचा संगम अनुभवणे म्हणजे खगोल पर्यटन असं थोडक्यात म्हणता येईल.
सर, तुम्ही बोलताना आता प्रकाश प्रदूषणाचा उल्लेख केला. म्हणजे प्रकाश प्रदूषण हाच मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो. म्हणजे लहानपणी आम्ही अंगणात बसून आजी आजोबांच्या बरोबर तारे पाहायचो. मग आत्ता या खगोल पर्यटनाची गरज का भासू लागली आहे?
बरोबर. याचं नेमकं कारण तुम्ही आताच तुमच्या प्रश्नात सुद्धा दिलं. प्रकाश प्रदूषण हेच यामागचं मुख्य कारण आहे. आज शहरामध्ये आणि आता तर खेड्यापाड्यातसुद्धा रस्त्यावरचे प्रखर दिवे, हाय मास्ट लॅम्प्स, जाहिरातींचे बोर्ड्स यामुळे रात्रीचं आकाश जणू हरवून गेलं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण जगातली जवळपास ऐंशी टक्के लोकसंख्या अशा ठिकाणी राहते जिथून त्यांना त्यांची स्वतःची आकाशगंगा कधीच स्पष्ट दिसत नाही. आपण आपल्या मुलांना पुस्तकात सप्तर्षी दाखवतो, इतर तारकासमूह दाखवतो, पण आकाशात ते कुठे आहेत हे आता सध्या दाखवू शकत नाही, कारण ते दिसण्याइतका अंधारच शिल्लक नाही. खगोल पर्यटन ही एक प्रकारे या नैसर्गिक अंधाराची, ज्याला आपण नॅचरल डार्कनेस म्हणतो, याची तहान आहे. लोकांना आता पुन्हा एकदा ते खरंखुरं हजारो ताऱ्यांनी भरलेलं आकाश अनुभवायचं आहे. कोरोना काळात लोक जेव्हा घरात बंद होते तेव्हा त्यांना निसर्गाचं महत्त्व अधिक प्रकर्षाने जाणवू लागलं. यातूनच अशा अनुभवाआधारित पर्यटनाला मोठी चालना मिळाली असं म्हणता येईल. लोक आता मॉल किंवा गर्दीच्या ठिकाणी जाण्याऐवजी शांतता आणि निसर्गाच्या सहवासाच्या शोधात आहेत आणि रात्रीच्या आकाशापेक्षा अधिक शांत आणि भव्य काय असू शकेल?
सर, तुम्ही हे सगळं खूप छान सांगताय, पण मला एक असं वाटतं की नैसर्गिक गोष्टी आहेत ह्या सामान्यपणे फुकट मिळाल्या पाहिजेत, पण आपण याच्यासाठी पैसे मोजतोय. पण सर, माझ्यासारख्या सामान्य माणसाला ज्याला विज्ञानातलं फार काही कळत नाही अशा व्यक्तीला खगोल पर्यटनासाठी जायचं असेल तर त्याला काय तयारी करावी लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला काय दिसू शकतं त्याच्यात?
पाहूया आपण. पहिला मुद्दा आपण म्हटलात की पैसे मोजावे लागतील, तर पैसे हे आपण आपल्या छंदासाठीच मोजणार आहोत. जसे आपले काही इतर छंद असतात त्यासाठी आपण काही खर्च करतो. खगोल पर्यटनामध्ये जो खर्च आपल्याला करावा लागणार आहे तो आपल्या स्वतःच्या व्यवस्थेसाठीच करावा लागेल, कारण बाकीचं सगळं फुकट आहे. आकाश हे उघडं पुस्तक आहे आणि ते तर आपल्याला फुकटच आहे. दुसरा असा एक गैरसमज आहे की खगोल पर्यटन किंवा आकाश निरीक्षण म्हणूया फक्त विज्ञानाच्या विद्यार्थ्यांनाच कळतं. उलट मी तर असं म्हणेन, ज्याला काहीच माहिती नाही त्यालाच यातला आनंद सर्वात जास्त मिळेल. तयारी म्हणाल तर याच्यासाठी अगदी सोपी आहे. पहिली म्हणजे तुम्ही मानसिक तयारी करायला हवी. आपण हॉटेलमध्ये नाही तर निसर्गामध्ये जात आहोत अशी मनोमन खूणगाठ बांधायला हवी, त्याची तयारी हवी. असं ठिकाण निवडायला हवं की जे शहरापासून किमान पन्नास ते साठ किलोमीटर दूर आहे आणि जिथे कृत्रिम प्रकाश कमीत कमी आहे. कोणत्या वेळी जायचं म्हणाल तर अमावास्येच्या आसपासचे दिवस सर्वोत्तम. पौर्णिमेचा चंद्राचा प्रकाश इतका असतो की त्यात अंधुक तारे दिसत नाहीत. अर्थात काही वेळा चंद्र बघण्यासाठी सुद्धा आपण खगोल पर्यटन करणं आवश्यक आहे. यासाठी लागणाऱ्या गरजा अगदी थोड्या आहेत. आपल्याला गरम कपडे हवे, बसण्यासाठी चटई किंवा खुर्ची, एक लाल रंगाचा साधा टॉर्च मात्र हवा की ज्याच्यामुळे डोळ्यांना अंधाराची सवय मोडत नाही. आणि तुम्हाला काय दिसेल असं म्हणत असाल तर सुरुवातीला डोळ्यांना अंधाराची सवय झाल्यानंतर, ज्याला दहा ते पंधरा मिनटं लागतील, तुम्हाला एकामागोमाग एक तारे दिसू लागतील. काही वेळातच आकाश हजारो ताऱ्यांनी भरलेलं दिसेल. आपली आकाशगंगा एखाद्या धुरकट पट्ट्यासारखी दिसेल. दुर्बिणीतून जर तुम्ही पाहिलं तर शनीची कडी पाहणं किंवा चंद्रावरचे सुंदर खड्डे पाहणं हा एक लाईफ चेंजिंग, आयुष्य बदलवून टाकणारा क्षण असतो. अचानक एखादी तुटणारी उल्का किंवा तुटणारा तारा ज्याला आपण म्हणतो तो देखील जाताना दिसेल. अतिशय मनोहरी असा तो अनुभव असतो. तुम्ही कृत्रिम उपग्रहसुद्धा सायंकाळच्या वेळी आकाशातून सरळ रेषेत जाताना पाहू शकता आणि यासाठी तुम्हाला महागड्या दुर्बिणीची गरज नाही. एक साधी द्विनेत्री किंवा बायनाक्युलर सुद्धा आपल्याला खूप काही गोष्टी दाखवू शकते. आणि काहीच नसेल तर नुसत्या डोळ्यांनी सुद्धा दिसणारं आकाश अतिशय थक्क करणारं असतं.
सर, तुम्ही स्थळ निवडीबद्दल बोललात. भारतात विशेषतः आपल्या महाराष्ट्रात अशी कोणती खास ठिकाणं आहेत की जिथे लोक हा अनुभव घेऊ शकतात? आपण सर्व कोकणात काम करतो, यासाठी कोकणात सुद्धा स्थळं उपलब्ध होऊ शकतात का?
हो, निश्चितच. भारतात सुदैवाने अनेक डार्क स्काय लोकेशन्स आहेत. लडाखमधले हानले हे तर जगप्रसिद्ध ठिकाण आहे. हा एक जगप्रसिद्ध डार्क स्काय रिझर्व्ह आहे. त्याचप्रमाणे कच्छचं रण, राजस्थानमधील वाळवंट ही सुद्धा उत्तम ठिकाणं आहेत. महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर सह्याद्रीच्या रांगा आणि आपलं कोकण हे खगोल पर्यटनासाठी तर अतिशय स्वर्गीय ठिकाण आहेत असं आपण म्हणू. कोकण का याची दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे आपल्याकडे हवा स्वच्छ आहे, प्रदूषण कमी असल्यामुळे हवा ट्रान्सपरंट असते, ज्यामुळे तारे आपल्याला अधिक लखलखणारे दिसू शकतात. शिवाय कोकण किनारपट्टी जी आपल्याला लाभलेला आहे, जवळपास सातशे वीस किलोमीटर अरबी समुद्र आहे. समुद्रात शेकडो किलोमीटरपर्यंत आतमध्ये कोणताही कृत्रिम प्रकाश नसतो. त्यामुळे पश्चिम क्षितिजावरचा हा अंधार खगोल निरीक्षणासाठी परिपूर्ण किंवा परफेक्ट असतो असं म्हणूया. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक गावठाणं, समुद्रकिनारे जे मुख्य रस्त्यापासून सुद्धा आत आहेत, किंवा सह्याद्रीच्या पठारावरची गावं, आपल्याकडे दापोली, गुहागर, देवगड किंवा रत्नागिरी देवगड सागरी मार्ग, विजयदुर्ग, आंबोळगड, मालवण वेंगुर्ल्यातील काही भाग ही खगोल पर्यटनासाठी अतिशय उत्तम आहेत. अलीकडेच जागतिक वारसा म्हणून मान्यता मिळालेली कातळ शिल्पांची ठिकाणं ही सुद्धा यासाठी खूप सुंदर आहेत. आम्ही स्वतः जेव्हा कोकणातील एखाद्या गावात रात्री आकाशदर्शनाचा कार्यक्रम घेतो तेव्हा तिथल्या स्थानिकांच्या आणि येणाऱ्या पर्यटकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असतो. ज्यांनी आयुष्यात कधीही आकाशगंगा पाहिली नव्हती ती जेव्हा ते पाहतात तेव्हा त्यांच्या स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. हा अनुभवच या पर्यटनाचा आत्मा आहे असं म्हणता येईल.
सर, तुम्ही आता कोकणाचा उल्लेख केला. मला विचारायचं आहे की हा या नवीन प्रकारच्या पर्यटनाचा स्थानिक अर्थव्यवस्थेला कसा फायदा होईल? हा शाश्वत पर्यटनाचा प्रकार आहे का?
नक्कीच. किंबहुना खगोल पर्यटन हे शाश्वत आणि जबाबदार पर्यटनाचं एक उत्तम उदाहरण आहे, ज्याला आपण सस्टेनेबल आणि रिस्पॉन्सिबल टुरिझम असं म्हणूया. याचा फायदा पाहता स्थानिक रोजगार तर मिळणारच आहे, कारण हे पर्यटन मुख्यतः ग्रामीण आणि दुर्गम भागात होणार, जिथे रोजगाराच्या संधी कमी असतात. पर्यटक आल्यावर तिथले होमस्टे, स्थानिक जेवणाची ठिकाणं यांना थेट फायदा होतो. हे पर्यटन ऑफ सीझन पर्यटन आहे, कारण खगोल पर्यटनाचा मुख्य हंगाम हा हिवाळा आणि उन्हाळा असतो. स्वच्छ आकाश त्यावेळी उपलब्ध असतं. कोकणात पावसाळ्यात पर्यटन थंडावलेलं असतं, पण त्यानंतर लगेच हा हंगाम सुरू होतो. म्हणजे स्थानिकांना या काळामध्ये उत्पन्नाचा एक नवीन स्रोत मिळतो. स्थानिक तरुणांना स्काय गाईड म्हणून प्रशिक्षण देता येतं. त्यांना आकाश, नक्षत्र यांची माहिती, त्यावर आधारित काही सुंदर कथा, दुर्बीण कशी हाताळायची याचं प्रशिक्षण दिलं तर तेच लोक हे कार्यक्रम आपल्या ठिकाणी आयोजित करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिकांना हे कळू लागतं की अंधार ही सुद्धा एक नैसर्गिक संपत्ती आहे, जी आपल्याला जपायला हवी. मग ते स्वतःहून अनावश्यक दिवे बंद ठेवू लागतील. पर्यटनाच्या दिवसात नेहमीच्या पर्यटनाला अजिबात धक्का लागणार नाही, कारण हे आपलं खगोल पर्यटन रात्री सुरू होतं. कमीत कमी साधनांचा वापर करून हा अनुभव घेता येतो. त्यामुळे हे पूर्णपणे शाश्वत आहे आणि ज्याला हल्ली इको फ्रेंडली म्हणतात किंवा निसर्ग सहचारी असणारं असं खगोल पर्यटन आहे.
सर, तुम्ही आता स्काय गाईडचा उल्लेख केला, यातून मला पुढला प्रश्न सुचतोय की तरुण श्रोते जे आपला कार्यक्रम ऐकत आहेत तर खगोल पर्यटनच्या क्षेत्रात करिअरच्या किंवा उद्योजकतेच्या काय संधी आहेत का?
खरं तर हे क्षेत्र आता वेगानं वाढणारं क्षेत्र आहे. आजच्या घडीला भारतामध्ये मोजकेच व्यावसायिक पद्धतीने ॲस्ट्रो टुरिझम ऑपरेट करणारे काही ऑपरेटर्स आहेत. त्यामुळे संधी प्रचंड आहेत आणि कोकण हे तर आपल्याला निसर्गाने दिलेली देणगीच आहे. यासाठी मात्र आपल्याला जंगलात जसा निसर्ग गाईड असतो तसा आकाशासाठी खगोल गाईड, ज्याला खगोलशास्त्राचं प्राथमिक ज्ञान, आकाश निरीक्षणाचं ज्ञान आहे आणि जो मनोरंजक पद्धतीने कथा गोष्टी सांगू शकेल, याला खूपच मागणी येणार आहे. ॲस्ट्रोफोटोग्राफी हे क्षेत्र यातलंच आहे, कारण आज प्रत्येकाला आकाशगंगेसोबत स्वतःचा फोटो काढायचा असतो. त्यामुळे या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी निर्माण होणं आवश्यक आहे किंवा व्यावसायिक ॲस्ट्रोफोटोग्राफर्स यासाठी फार मोठी गरज आहे. निसर्गसुंदर ठिकाणी किंवा रात्रीच्या ठिकाणी रात्रीचे स्टार गेझिंग कॅम्प आयोजित करणं, शाळा कॉलेजेससाठी सहली नेणं.
हा एक पूर्णवेळ व्यवसाय होऊ शकतो. म्हणजे दिवसा काही ठिकाणी पर्यटनाची ठिकाणं पाहणं आणि त्याच ठिकाणी रात्री आकाश निरीक्षण करणं, स्टार गेझिंग कॅम्प आयोजित करणं हा एक स्वतंत्र व्यवसाय आहे किंवा होऊ शकतो. अनेक हॉटेल्स किंवा रिसॉर्ट्स यांना त्यांच्या जागेत आजकाल पर्यटकांसाठी छोटी ऑब्झर्वेटरी उभारायची असते, त्यांना तांत्रिक सल्ला देण्याचं काम करता येतं. आणि याची गरज ओळखूनच आम्ही स्वतः कोकणामध्ये खगोल पर्यटन विषयात विशेष प्रमाणपत्र अभ्यासक्रमसुद्धा चालवत आहोत, जेणेकरून स्थानिक तरुणांना शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळेल आणि ते यात व्यावसायिक म्हणून उतरू शकतील. अलीकडेच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सहकार्याने असा एक अभ्यासक्रम आम्ही घेणार आहोत.
सर, ही तर माहिती खूपच आशादायक आहे. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण आलो आहोत. तर या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला जाणवलेली मुख्य आव्हानं कोणती आहेत आणि या पर्यटनाचं भविष्य काय वाटतं?
हे पर्यटन क्षेत्र तसं आपल्याकडे नवीन असल्यामुळे आव्हानं नक्कीच आहेत. अजूनसुद्धा आपल्याकडे शाळेमधून किंवा महाविद्यालयामधून आकाश निरीक्षण किंवा खगोलशास्त्र हा वेगळा विषय नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला आपण रिसोर्सेस म्हणतो, तर अशी ह्युमन रिसोर्सेस किंवा मानवी संसाधनं या क्षेत्रात कमी आहेत. त्यामुळे हे एक आव्हान आहे, कारण आपल्याला खगोल पर्यटनासाठी उपलब्ध मनुष्यबळ, प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करावं लागेल, त्यांना प्रशिक्षित करावं लागेल. दुसरं सर्वात मोठं आव्हान आहे म्हणजे प्रकाश प्रदूषणाबद्दलची अनास्था. विकासाच्या नावाखाली आपण सगळीकडे प्रखर दिवे लावत सुटलो आहोत. डार्क स्काय पॉलिसी जी आता जगभर गांभीर्याने घेतली जात आहे, तिच्याविषयी आपल्याकडे फारशी कल्पना नाही. गाव पातळीवर जरी लोकांनी फक्त गरजेपुरते आणि योग्य दिशेने दिवे वापरले, म्हणजे खाली जमिनीकडे तोंड करून किंवा दिव्यांच्यावर छप्पर ठेवून असे वापरले तरी खूप फरक पडू शकतो. दुसरं आव्हान आहे ते हवामानाचं. कोकणासारख्या ठिकाणी चार ते पाच महिने पावसाळा असतो, तेव्हा आकाश दिसत नाही, त्यामुळे हा व्यवसाय थोडासा हंगामी स्वरूपाचा ठरतो. पण याचं भविष्य मात्र उज्ज्वल आहे. जसं टायगर सफारीसाठी लोक जंगलात जातात, तसं मिल्की वे सफारीसाठी लोक अंधाऱ्या ठिकाणी जातील. अलीकडच्या वाढत्या तंत्रज्ञानामुळे चांगले कॅमेरे, ॲप्स यामुळे याविषयीचं ज्ञान मिळवणं तसं सोपं झालेलं आहे. जगभरात डार्क स्काय रिझर्व्हची संख्या वाढते आणि आम्हाला खात्री आहे की भारत आणि विशेषतः आपलं सह्याद्री कोकण हे जागतिक खगोल पर्यटनाच्या नकाशावर लवकरच ठळकपणे दिसेल. गरज आहे ती फक्त आपल्याला आपला बहुमूल्य अंधार जपण्याची.
सर, अंधार जपण्यावरून जाता जाता असं वाटतं की आपला अंधार जपण्यासाठी तुम्ही आमच्या आकाशवाणीच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल?
अंधार जपणं म्हणजे अंधारातच आपण म्हणतो की आशेचा किरण आहे, तर आता अंधार हाच आपला आशेचा किरण आहे असं आपण म्हणूया. पण एक सांगावंसं वाटेल की आज रात्री किंवा पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या गावी किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी असाल, रात्रीच्या वेळी प्रवास करत असाल, कुठे थांबलेले असाल, त्यावेळी फक्त दहा मिनिटासाठी तुमच्या मोबाईलची स्क्रीन बंद करा, आजूबाजूचे दिवे बंद करा आणि फक्त वर आकाशाकडे बघा. सुरुवातीला काही दिसणार नाही, पण शांतपणे बघत राहा. आपलं या विश्वाशी जे नातं तुटलं आहे ते पुन्हा जोडण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण या अथांग ब्रह्मांडाचा एक छोटा पण महत्त्वाचा भाग आहोत. ही जाणीव आपल्याला एक वेगळीच मनशांती आणि नवी दृष्टी देईल आणि याची अनुभूती आपल्याला घ्यायची आहे. हाच खरा खगोल पर्यटनाचा उद्देश आहे. फक्त आकाशाकडे बघा असं मी आपल्या आकाशवाणीच्या श्रोत्यांना सांगू इच्छितो.
सर, इतकी छान माहिती दिली, करिअरची संधी कशा प्रकारे आपल्या ठिकाणी राहून उपलब्ध होऊ शकते याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
श्रोते हो, तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली? त्याचबरोबर आमचे नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेट्ससाठी एफ बी, इन्स्टा आणि ट्विटरच्या आमच्या आकाशवाणी पेजला नक्की फॉलो करा. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. मी नंबर पुन्हा एकदा सांगते, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. चला तर श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.